हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वीच घरी आले आणि आज खूप दिवसानंतर ना व्हिडिओ शूट करते, कारण जवळपास 8-10 दिवस झाले कुठला व्हिडिओ शूटच नाही केला, कारण कॉलेजमध्ये कल्चरल इव्हेंट सुरू होते, त्यामुळं वेळच नव्हता मिळत. दिवसभर कॉलेजमध्येच इतकं दमायला व्हायचं की घरी आल्यानंतर ना काही अशी व्हिडिओ वगैरे करायची इच्छाच राहत नव्हती, कारण सकाळी जाताना घरचं आवरून जायचं, माझं आवरायचं, प्लस कॉलेजमध्ये वापस आलं की राज असायचा, परत उद्या कुठला डे आहे त्याचं प्रिपरेशन, कुठली गोष्ट आहे नाही ते पाहायचं, तर ह्याच्यामध्येच वेळ जायचा, त्यामुळे व्हिडिओ शूट करायला काही जमायचंच नाही. आणि डेजमध्ये मी कोणते कोणते लुक केले होते तर ते मी इथं तुम्हाला साईडला दाखवते. तर पहिला मिसमॅच डे होता, तर त्याला काही असं वेगळं केलं नाही. तर चॅनलवरती मी आत्ता एक मेकअप व्हिडिओ अपलोड केला आहे येलो कलरच्या साडीवरचा, तर तसंच तेच लुक केला होता मी मिसमॅच डेला. आणि त्याच्यानंतरनं दुसरा होता बॉलिवूड डे, तर बॉलिवूड डेला हा केला होता देवदासमधला बेंगाली लुक ऐश्वर्याचा. त्यानंतरनं तिसरा होता ट्विन्स डे, तर ट्विन्स डेला मी आणि माझे एक स्टाफ मेंबर आहे, तर आम्ही दोघी जणींनीही असं केलं होतं. आणि त्यानंतरनं तिसरा होता ट्रॅडिशनल डे, तर ट्रॅडिशनल डेला असा हा पंजाबी लुक केला होता. तो फार शेवटी शेवटी फोटो काढला, तोपर्यंत सगळे केसांच्या लेअर वगैरे निघून आल्या होत्या. तरी असे 4-5 लुक केले होते आणि एवढं सगळं आवरलं होतं, माझ्याच्याने एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा क्रिएट करणं नाही झालं मला, इतकं सगळं त्या धावपळीतच गेलं. आणि आता काल रविवारी फायनल सगळी गॅदरिंग वगैरे झाली आणि जे काही रेग्युलर रुटीन आहे तर ते सुरू झालं. म्हटलं चला आता व्हिडिओ जो आहे तर तो स्टार्ट करू. आणि राज पण अजून झोपलाय, आता उठेलच तो, तोपर्यंत चला आपण चहा घेऊ, चहासोबत काहीतरी खाऊ थोडंसं. म्हणजे मला ना ती सवयच लागली आहे, म्हणजे ती हॉस्टेलला असल्यापासून सवय लागली की आल्यानंतर ना चहासोबत काहीतरी खायचं म्हणून. आणि घरात असतं काहीतरी, म्हणजे असं हलकं फुलकं मुरमुऱ्यांचा चिवडा वगैरे असं काहीतरी असतं. नसल काही तर मग एक दोन तीन चार बिस्किट किंवा 2-3 टोस्ट असं एक लाईट लाईट चहासोबत घेते मी. आणि मग त्याचा एक फायदा असा होतो की संध्याकाळचं जी भूक आहे तर ती कमी लागते, लागत नाही लवकर, आणि जेवण पण ॲटोमॅटिकली त्यांनी कमी जातं, त्यामुळे ते एक जरा फायद्याचं <laughs> पडतं. त्यामुळं मग मी संध्याकाळी या वेळेला, म्हणजे रात्रीच्या जेवणासाठी नाही, पण ती एक सवय लागून गेली की या वेळेला थोडीशी हलकीशी छोटीशी भूक लागतेच. तर चला राज उठतोय तोपर्यंत आपण काहीतरी स्नॅक्स खाऊ आणि चहा घेऊ.
आणि इथं आता मी चहा ठेवते माझ्यासाठी. एकटीच आहे मी घरी, त्यामुळे एकटीच पुरताच चहा ठेवते. आणि आज यांनी ढोकळा आणला आहे. ते नगरला गेले होते, तर तिथून येताना त्यांनी ढोकळा आणला आहे. नगरला गेल्यानंतर ना ते प्रत्येक वेळेस घेऊन येतात, म्हणजे जेव्हा लवकर घरी येतात तर तेव्हा आणतात. तर आज पण लवकर घरी आले होते, तर त्यांनी तिथून आणला आहे. तर एक मुंजोबा स्वीट होम म्हणून आहे नगरमध्ये, तर तिथलचा ढोकळा मला प्रचंड आवडतो. त्यामुळे ते प्रत्येक वेळेस घरी नगरला गेल्यानंतर जर लवकर घरी आले तर ते प्रत्येक वेळेस घेऊन येतात. तर आता इथं मी ढोकळा घेतला आहे आणि त्याच्यासोबत ही पुदिन्याची चटणी पण असते. खूप छान टेस्ट आहे या ढोकळ्याची.
आणि आता वाजलेले आहेत 8:30 आणि माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. आणि आज काय आहे ते मी तुम्हाला दाखवते स्वयंपाकामध्ये संध्याकाळी जेवणाला. तर इथं बटाट्याची सुकी भाजी केली आहे. सकाळची थोडीशी रस्सा भाजी शिल्लक होती, त्यामुळं सुकी भाजी केली ही बटाट्याची. आणि त्यामध्ये त्यांना दही टाकून खायला आवडते बटाट्याची सुकी भाजी दहीमध्ये मिक्स करून. आणि हे ना पॅनचा जो हँडल आहे ना, तर तो तुटला आहे माझ्याकडनं. तुटला आहे म्हणजे फक्त ह्याच्यामधून स्क्रू सटकला आहे त्याचा, तर तो आता जॉईन करायला कधी मुहूर्त लागतोय काय माहिती. वरतून रॅकवरूनच खाली पडला, पण ठीक आहे, चला जाऊ दे, इग्नोर करा ते. इथं सकाळी केलेलं मुगाचं मेदगं आहे आणि हा त्यांनी आणलेला ढोकळा पण शिल्लक आहे. आणि इथं राजला ही वटाण्याची भाजी केली आहे आणि यामध्ये भाकरी केली आहे. तर स्वयंपाक वगैरे सगळं आवरलं आहे आता. तर आता राजला खायला भरवते. 8:30 वाजलेत, मग बाकीचे तोपर्यंत 9 वाजेपर्यंत दुकानामधून येतात सगळेजण आणि मग सगळेजण जेवण करू. मला तर तशी काय भूक नाही आहे, कारण मगाशीच खाल्लेलं आहे. तर पण काय होतं, आत्ता 8:30 वाजलेत, आत्ता असं वाटतं की भूक नाही भूक नाही, आणि रात्रीचीच 11 11:30 वाजता परत भूक लागते. त्यामुळं मग मी पण घेणार आहे, कॉफी घेणार आहे. तर ती कशी बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आधी राजला खायला भरवते आणि मग नंतर ना आपण कॉफी बनवू.
तर आता राजला खायला वगैरे घातल्यानंतर ना तर आता आपण कॉफी करू. तर इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यानंतर ना त्यामध्ये टाकते ओट्सची पावडर. प्लेन ओट्स आहेत, त्याची मी मिक्सरमध्ये पावडर करून एका डब्यामध्ये भरून ठेवली आहे. तर ते मी 2 चमचे पावडर घेतली आहे. मसाला वगैरे ओट्स नाही, प्लेन ओट्स आहेत. त्यानंतर ना त्यामध्ये टाकायची आहे कॉफी. तर इथं मी ब्रूची कॉफी वापरते, तुम्ही कुठली पण जी असेल ती वापरा. आणि मला ना स्ट्रॉंग कॉफी आवडते, त्यामुळं मग मी थोडीशी कॉफी जास्त टाकणार आहे.
आणि यांनी ना बराच वेळ फुल फील राहतं, भूक वगैरे लागत नाही. त्यानंतर ना त्यामध्ये टाकायचं आहे पीनट बटर 1 चमचा. पीनट बटर जर नसेल तर त्याच्या जागेवरती गूळ घातला थोडासा तरी पण चालतं, थोडीशी गोड चव येण्यासाठी, कारण ओट्सला काही प्लेन ओट्सला चव नसते त्यामुळं. आणि नंतरनं एक कॉफीचा मग पाणी टाकायचे किंवा जेवढ्या प्रमाणामध्ये करायचे तेवढं पाणी टाकायचं आहे आणि त्याला मिक्सरला व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. तर आता फिरवून घेतल्यानंतरनं हे बघा मस्त छान झाली आहे. आणि त्यामध्ये मग हवं तर थोडे आईसचे क्यूब वगैरे टाकल्यानंतर मग थंड पण होईल ते. तर ही कॉफी मी बऱ्यापैकी घेत असते, त्यासाठीच ती ओट्सची पावडर आहे ती मी करून ठेवली आहे, जेव्हा करायची तेव्हा इन्स्टंट मग पटकन घेता येते. तर ही कॉफी घेतलेली आहे. तर चला आता मी ही कॉफी घेते आणि राजला झोपी वगैरे लावते आणि मग नंतरनं बोलते. आणि आता सगळं आवरलं आहे, आता 11 वाजलेत, राज पण झोपला आहे आणि आता माझं पण सगळं आवरलं आहे. आणि आज तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती, म्हणजे मी टॅटो काढला आहे, पहिल्यांदाच काढला आहे. म्हणजे मला खूप दिवसापासून काढायचा होता, पण हे मला काढूच देत नव्हते. मग मी इथं आष्टीमध्येच एका ठिकाणी ते मुंबईचे एक टॅटोवाले आहेत, तर ते येत असतात 2-4 महिन्यामधून, मग त्यांचा ॲड्रेस भेटला आणि मग तिथं जाऊन मी काढून आले. त्यांना अजून माहीत पण नाही काढलेलं मी, कारण आता या मंथमध्ये ॲनिव्हर्सरी आलीच आहे 3-4 दिवसावरती, तर त्यासाठीच काढायचं चाललं होतं. आणि मला खूप दिवसापासून काढायचं काढायचं चाललं होतं, पण यांना नाही ते असं आवडत की त्यांनी असं त्यांना जखम वगैरे व्हायची भीती वाटते, त्यामुळे मला ते बरेच दिवसापासून काढूनच देत नव्हते. पण अजून त्यांना माहीतच नाही मी काढून आलेली. मग ॲनिव्हर्सरीच्या दिवशी मग दाखवल त्यांना, का पाहिला असेल मे बी, नसेल पाहिलं, पाहिलं असतं तर मग ते मला बोलले असते, पण नाही बोलले म्हणजे त्यांनी अजून नाही पाहिलेला. तर मग आता ॲनिव्हर्सरीच्या दिवशी दाखवल त्यांना काढलेला, तर बघू आता त्यांची रिॲक्शन काय येते ती, कसा आला हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ पण मी आता इथंच एंड करते. तर हा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
आडवा घ्या बरं का. अरे वा. थोडं थोडं पॉज घेऊ मग.
ते सुरुवातीला थोडंसं हे होतं, नंतर हात बधीर होतो. मामा कुठे गेले ते?
हा, आणले अजून खूप लागलं.